निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक सणांचं वेगवेगळं असं महत्त्व आहे आणि प्रत्येक महिन्यात प्रत्येक तिथीचं, प्रत्येक वाराचंही त्याचप्रमाणे महत्त्व आहे. तर 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी हुताशनी पौर्णिमा सुरू होणार आहे. म्हणजेच काय, होलिका दहन. म्हणजे फाल्गुन महिन्यातील येणारी ही पौर्णिमा, मराठी महिन्यातील शेवटचा महिना फाल्गुन, त्यातील हा शेवटचा येणारा सण म्हणजे होळी. यामुळे काय होतं, झाडाची झालेली पानगळ असते, पर्यावरणाचं रक्षण होण्यासाठी आपण सर्वच जण, प्रत्येकजण आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जसं आपण प्रयत्न करतो त्याचप्रमाणे निसर्ग देखील बघा या दिवशी ह्या महिन्यामध्ये, आपल्या फाल्गुन महिन्यामध्ये झाडाची पानगळ होते बघा, झाडांची पाने हे खाली पडतात आणि त्याचबरोबर बऱ्याचशा काड्या म्हणजे असा कचरा जमा व्हायला लागतो. तर ही पाने, ही काड्या आपल्याला होलिका दहनमध्ये टाकायच्या असतात. त्याचप्रमाणे बघा, कोकणात याला शिमगा पण असं म्हणतात, आपल्याकडे होलिका दहन म्हणतात, कोणी होळी म्हणतं. तर वाईटावर चांगल्या गोष्टीचा विजय होतो आणि या दिवशी एरंडाचं आणि गौरीचं म्हणजे शेणाची गौरी याचं फार महत्त्व आहे होळीला. 13 मार्च 2025च्या दिवशी शुभमुहूर्त सायंकाळी उशिरा आहे आणि सकाळी होळीच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे ते मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला सर्वप्रथम सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे व द्विमुखी दिवा हा सकाळी आपल्याला लावायचा आहे. त्या दिव्यात आपल्याला 11 काळे उडीद टाकायचे आहेत आणि प्रार्थना करायची की जेव्हा जेव्हा हा दिवा विझेल तेव्हा तो होळीच्या अग्नीत आपल्याला टाकायचा आहे. यामुळे जर नेहमी आपल्यावर धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे, मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे, द्विमुखी दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये 11 काळे उडीद टाकायचे आहेत आणि तो दिवा विझायच्या आधी आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुम्हाला जी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल, याबद्दल तुम्हाला त्या दिव्याला सांगायचं आहे की असं काही माझ्यासोबत होऊ देऊ नकोस. आणि जेव्हा हा दिवा विझेल तेव्हा आपल्याला हा दिवा होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. त्यानंतर बघा, अजून जे यजमान किंवा जे आपले इथं होळी आपले पुरुष मंडळीच शक्यतो पेटवतात, तर पुरुष मंडळीची मध्ये जे घरातील व्यक्ती आहेत त्यांनी आपल्यासोबत होळीच्या दिवशी काळ्या कापडामध्ये मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवायचे आहेत व रात्री होळीत प्रवाहित करून याने काय होईल, आपल्याला जो त्रास होत असेल कुठल्याही प्रकारचा तो त्रास कमी होतो. त्यामुळे सकाळी होळीच्या दिवशी काळ्या कापडामध्ये आपल्या पुरुष मंडळींच्या खिशामध्ये आपल्याला मुठभर काळे तीळ घेऊन ते खिशात ठेवायचे आणि रात्री होळीत प्रवाहित करायचे आहेत. त्यानंतर घरातील व्यक्तीने होळी पेटवल्यावर त्यामध्ये आपणास गाईचे तूप, 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पाने आणि गोटा खोबरं म्हणजे खोबरं आपल्याला नारळ टाकायचे आणि पुरणाच्या पोळीचा नैवेद्य करायचा आहे आणि होळीला प्रदक्षिणा मारावयाच्या आहेत. नंतर हा गोटा खोबरे व नारळ तूप व्हायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर प्रार्थना करायची की माझे सर्व दुःख, इडा, त्रास, समस्या आणि वाईट विचार तुझ्या या अग्नीत नाश पाहू दे. आणि त्यानंतर आपल्याला आणखी एक करायचं आहे की खूप काही काही लोकांवर बघा दुर्घटना होत असतात, सारखं ॲक्सिडेंट होतात किंवा छोटे मोठं असं काहीतरी काही ना काही संकट येतच असतं. तर असं जर होत असेल तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर ते सर्व होळीला म्हणजे होळीकडे पाठ करायची आपण आणि त्यानंतर ते आपल्या डोक्यावरून होळीत टाकायचं आहे. आणि त्यानंतर आणि त्याचबरोबर बघा होलिका पूजनच्या दिवशी आपल्याला आणखी एक असा तोडगा करायचा आहे किंवा उपाय करायचा आहे जो आपल्या केंद्रात सांगण्यात येतो. आणि मी ह्या जेवढ्या सेवा सांगितल्या त्या सर्व केंद्रात सांगितल्या जातात. आणि या सेवामध्ये होलिका पूजनच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आणायचं आहे, ते नारळ आपल्या हातात धरायचं आहे आणि शेंडी आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने धरायची आणि ती धरून आणि तो पूर्ण घरभर आपल्याला तो नारळ घेऊन फिरायचा आहे आणि शेंडी ही आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने धरायची आहे आणि ते फिरवून तसंच घराबाहेर येऊन अग्नीत आपल्याला त्याचं दहन करायचं आहे. म्हणजे होळीच्या दिवशी सायंकाळी आपल्याला हे करायचं आहे. होलिका पूजनच्या दिवशी सायंकाळी संपूर्ण घरात आपल्याला एक नारळ फिरवायचा आहे. पण तो नारळ फिरवत असताना हात आपल्या हातात घेतल्यानंतर तो नारळ त्या नारळाची शेंडी आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे आपण आपला हात आपल्या कडे आपण जेव्हा ठेवतो तेव्हा त्या शेंडीची जागा ही समोरच्या दिशेने आली पाहिजे आणि फिरून तसंच घराबाहेर आपल्याला अग्नीत तो दहन करायचा आहे, होलिका अग्नीमध्ये. आणि त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो 11 वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विताः मनुष्यो मतप्रसादेन भविष्यातीन संशयाः. हा मंत्र आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विताः मनुष्यो मतप्रसादेन भविष्यति न संशयाः. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या वेळेला कोणता मंत्र म्हणायचा आहे. आणि बघा, खूप अडचणी येतात, संकटे येतात, कुठलंच काम होत नाही किंवा आपल्याला शरीराचे पण काही दोष असतात किंवा कायम कोणी कोणी आजारी असतं, जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा जिला राहूचा दोष असेल तर त्या व्यक्तीने कोणता तोडगा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. होळीच्या दिवशी सायंकाळी तर एक नारळाचा तुकडा घेऊन त्यात गोड तेल आपल्याला भरून गोड तेल टाकायचं, त्याच्यात गूळ टाकायचा आणि तो नारळ 7 वेळेस अंगावरून उतरवायचा आणि होळीत टाकायचा, म्हणजे राहूचा दोष निघून जातो व अडलेली कामेही होत असतात. तर मी तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या होलिका पूजनच्या दिवशी, होलिका दहनच्या दिवशी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत आणि नक्की तुम्ही करा, याचा तुम्हाला खूप अनुभव येईल. आणि याच्यातून तुम्हाला जे काही दोष असतील, तुमच्या घरात असतील, वास्तुदोष असतील किंवा तुमच्या शरीराचे काही दोष असतील किंवा मानसिक शांतता लाभत नसेल तर या गोष्टीमुळे तुम्हाला ते सहजपणे या सेवा केल्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुम्हाला अनुभव येईल की तुमच्यासोबत ज्या गोष्टी होत होत्या त्याच्यात कमी प्रमाणात या गोष्टी होत आहेत किंवा हळूहळू बघा, एकदम औषध खाल्लं की आपण बरं नाही होत, त्याच्यासाठी 7 दिवस द्यावं लागतात, 8 दिवस द्यावं लागतात. त्याचप्रमाणे आपण केलेल्या सेवेंचं फळ मिळण्यासाठी आपल्याला खूप खूप पेशन्स ठेवावं लागतात आणि ते पेशन्स जर तुम्ही जितके ठेवाल तितकं तुमचं फळ तुम्हाला चांगलं मिळेल. आणि त्याच्यामुळे बघा, कधीही स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी आपल्या घरात असतील तर आपल्या मनात असतील तर कुठेच तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. जे होईल त्याच्यासाठी स्वामी आहेत आणि स्वामीचं हे ब्रीदवाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे होलिका दहनच्या दिवशी ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या कराव्या आणि आपल्या स्वामींची सेवा ही आवर्जून त्या दिवशी करावी. बस एवढंच मला सांगायचं आहे.
मी परत एकदा रिमाइंड करते की तुम्हाला कोणकोणती सेवा केव्हा करायची. आपल्याला सर्वप्रथम मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे, द्विमुखी दिवा लावायचा आहे आणि त्याच्यात 11 काळे उडीद टाकायचे आणि प्रार्थना करायची. जेव्हा तो दिवा विझेल तेव्हा तो होळीच्या दिवशी आपल्याला अग्नीत टाकायचा आहे, म्हणजे होलिका दहनच्या अग्नीमध्ये आपल्याला तो टाकायचा आहे. ज्यांनी धनहानी होत नाही, पैसा टिकत नसेल तर हा उपाय आपल्याला करायला काहीच हरकत नाही. आणि त्याचबरोबर होलिका दहनच्या दिवशी पुरुष मंडळीच्या, आपल्या घरातील जी प्रमुख पुरुष मंडळी आहे त्यांच्या खिशामध्ये आपल्याला काळा कापडामध्ये मुठभर काळे तीळ घेऊन ते खिशात ठेवायचे आणि ते रात्री होळीमध्ये प्रवाहित करायचे आहेत. आणि त्यानंतर घरातील व्यक्तीने होळी पेटवल्यावर आपल्याला त्याच्यात काय काय टाकायचं आहे, गाईचं तूप टाकायचं आहे, 7 बत्तासे, 11 लवंग, 5 विड्याची पाने, नारळ व पुरणाचा पोळीचा नैवेद्य हे आपल्याला त्या होळीमध्ये टाकायचं आहे. आणि होळीला प्रार्थना करायची आहे की माझे सर्व दुःख, इडा, त्रास, समस्या आणि वाईट विचार तुझ्या या अग्नीत नाश पाहू दे. आणि <coughs> त्यानंतर बघा, फार दुर्घटना होत असेल, संकट येत असतील तर होळीच्या दिवशी आपल्याला 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा मारल्यानंतर ते सर्व होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकायचं आहे. आणि होलिका पूजनच्या दिवशी आपल्याला संपूर्ण घरात एक नारळ हातात घेऊन धरून तो त्याची शेंडी आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने धरून फिरवून तसाच तो घराबाहेर नेऊन अग्निदहन करायचा आहे. आणि त्यावेळेला आपल्याला 11 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे, ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मनुष्यमत प्रसादेन भविष्यति तीन संशय. हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा तुकडा घेऊन त्यात गोड तेल भरून एक गूळ टाकायचा आहे व तो नारळ अंगावरून 7 वेळेस उतरवून होळी टाकायचा आहे, म्हणजे राहूचा दोष निघून जातो, वाढलेली कामे होत असतात. बस झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी या सांगितलेलं सेवा नक्की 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 करा, तुम्हाला अनुभव येईल. आणि फळाची चिंता नका करू, सर्व काही स्वामींवर सोडून द्या. सर्व इच्छा, आकांक्षा, सर्व काही जाणणारे स्वामी आहेत आणि स्वामी जिथे असतील तिथं कशाचीच कमी नाही. श्री स्वामी समर्थ.